महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम महामंडळातर्फे नोंदणीकृत कामगारांसाठी गृहोपयोगी भांडी संच वाटप सुरू केलं आहे. जिल्ह्यातील 9000 नोंदणीकृत कामगारांना शासनाने नियुक्त केलेल्या मोपतलाल एजन्सीमार्फत जिल्ह्यातील कुडाळ, कणकवली, मालवण, सावंतवाडी, देवगड या 5 तालुक्यांमध्ये वाटप सुरू करण्यात आले. मात्र कणकवली नगरपंचायत येथे सुरू असलेल्या वाटप केंद्रावरती कामगारांची ऑनलाईन नोंदणी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अपेक्षेने आलेल्या शेकडो कामगारांची निराशा झाली आहे. कंपनीच्या कणकवली येथील केंद्रावर भांडी संच संपल्याने त्यांचा स्टॉकमध्ये ठणठणाट झाला आहे. त्यामुळे या कणकवली भांडी वाटप केंद्रावर आलेले शेकडो कामगार संतप्त झाले आहेत. कणकवली नगरपंचायत येथे बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी 30 भांड्यांचा संच वाटप शनिवारपासून करण्यात आले. जसजशी जनजागृती झाली तसतशी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी पहाटे 3 वाजल्यापासून बांधकाम कामगारांची रांगा लागल्या होत्या. गेले 3 दिवस या कामगारांची अक्षरशः होरपळ सुरू आहे. महाराष्ट्र शासन कामगार महामंडळ व नियुक्त केलेली मोपतलाल एजन्सी यांचे नियोजन ढासळले आहे. त्याचा फटका सर्वसामान्य बांधकाम कामगारांना बसला आहे. या कंपनीचे प्रतिनिधी भांडी वाटप केंद्रावरती आले नसल्याने तीव्र संताप बांधकाम कामगारांमधून व्यक्त केला जात आहे.
9 तारीखपासून जिल्ह्यातील सर्व कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 9 तारीखपासून चालू केलेलं आहे. 9, 10 आणि 11 3 दिवस इथे भांडी वाटप झालं, तर त्यामध्ये सुद्धा 3 दिवसामध्ये अपुऱ्या प्रमाणामध्ये भांडी वाटप झालं. आणि आज 12 तारीख, आज चौथा दिवस असून आजच्या चौथ्या दिवशी इथे भांडी वाटपासंदर्भामधली जी यंत्रणा होती त्यांची, ज्या कोणी ठेका हा भांडी वाटपाचा घेतलेला आहे तो सुद्धा इथे किंवा त्याचा कोणताही प्रतिनिधी इथे उपस्थित नाही आहे. आज ठरल्याप्रमाणे जिल्ह्यातील तालुक्यातील सगळे कामगार या ठिकाणी भांडी वाटपच्या ठिकाणी जमलेले आहेत. अजूनपर्यंत त्या ठेकेदाराने इथे कोणत्याही प्रकारचं आज इथे येणार किंवा नाही येणार, भांडी वाटप होणार किंवा नाही होणार या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं माहिती फलक या ऑनलाईन सोशल मीडियावरती त्याने कुठल्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. फक्त कुणीतरी त्याला फोन कोण करत असेल त्याला तो सांगतो आज इथे भांडी वाटप होणार नाही आहे, परंतु तालुकाभरातून जे इथे कामगार सगळे जमलेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती त्याने दिलेली नाही आहे. अर्थात त्याने आजच्या आज या ठिकाणी उपस्थित राहून ते आजचं इथे होणारे जेवढे कामगार इथे जमलेले आहेत त्या सगळ्या कामगारांना इथे त्यांनी भांडी वाटप करायचं आहे, ही आमची आता इथे जमलेल्या सगळ्या कामगारांची मागणी आहे.